हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगडे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि खूप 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 आनंदात असाल. सो आज संडे आहे आणि संडेचं रुटीन कसं जरा निवांत असतं. म्हणजे कामं तर सर्वच लागतात आपल्याला, सर्वच करावी लागतात, पण कसं त्यांच्या वेळा ज्या आहेत आपण आपल्या मूडनुसार म्हणा किंवा आपल्या सोयीनुसार थोड्याफार चेंज करू शकतो. इतर दिवसांना कसं अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणेच आपल्याला कामांचं आणि सर्व गोष्टींचं नियोजन करावं लागतं आणि त्यानुसारच जे आहे भरभरभर कामं करावी लागतात. सो आजच्या कामांची प्लॅनिंग तर तशी मी काल संध्याकाळीच करून ठेवली होती, कारण माहीत होतं संडे आहे, स्वयंपाकाची घाई गडबड नसेल. सो म्हटलं सकाळच्या वेळेचा काहीतरी सदुपयोग करून घ्यावा, म्हणून रात्रीला जे आहे मी ज्वारीचं आणि पीठ जे आहे ना म्हणजे भिजवून ठेवलं होतं, कारण अगेन मला आज पुन्हा जे आहे ज्वारीच्या बिबड्या करायच्या आहेत. त्या दिवशी 1 किलोच्याच केल्या आणि 1 किलोच्या काय म्हणजे दिसतात त्या भरपूर, अगदी एक डब्बा भरून जातो, पण काही नाही, खूप लवकर संपतात. सो आरोहीच्या पप्पाचं चालू होतं प्लीज करना करना करना. सो मी ना म्हटलं ठीक आहे करते, आणि पुन्हा पुन्हा करत बसणं ना खरंच मला येतो कंटाळा. त्यामुळे रात्रीला मी 2 किलो पीठ जे आहे भिजायला घातलं. रात्रभरात ते मस्त आंबून गेलेलं आहे. आता आता ते पीठ शिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. सो पाणी मी इथे तापायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत 5-10 मिनिटाचा वेळ होता माझ्याकडे. आणि सकाळी उठली ना तशी सरळ आंघोळीला गेली. आंघोळ करून आल्यावर थोडीफार क्लिनिंग करून, म्हणजे काउंटर टॉपचीच वगैरे क्लिनिंग मी सकाळी पुन्हा एकदा करत असते. आणि त्यानंतर लगेचच पाणी उकळायला ठेवलं, त्यामुळे गार्डनमध्ये यायला मला सकाळी सकाळी वेळ मिळाला नाही. सो आता मी गार्डनमध्ये आलेली आहे आणि काय सांगू तुम्हाला, असं मस्त फील होतं ना की असं वाटतं इथेच बसून राहावं. आणि उन्हाळ्यात सकाळी सकाळी हवाही किती मस्त असते ना, की असं वाटतं गार्डनमध्ये काहीतरी पांघरून बसावं, मस्त एक झोपही काढावी. इतकं मस्त रिलॅक्स आणि पक्ष्यांचा आवाज वगैरे खूपच मस्त असं वातावरण होतं. सो बराच वेळ तिथे बसले मी. त्यानंतर आता पुन्हा किचनमध्ये आलेली आहे, कारण ते पीठही शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी तीळ, तिखट, मीठ वगैरे घातलं मी आणि पीठ म्हणजे त्यामध्ये टाकलं छान, म्हणजे एकही गाठ पडू द्यायची नसते, त्यामुळे मस्त असं वरून घेतलं. आता ते एवढं काही मी तुमच्यासोबत शेअर करत बसलेच, कारण 2 ते 3 दिवसापूर्वीच जे आहे अगदी डिटेलमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आता ते पीठ शिजायला ना बराच वेळ द्यावा लागतो, जवळपास अर्धा पाऊण तास जास्त लागतो. सो म्हटलं चला काहीतरी नाश्ता आटपून घेऊयात. इथे पिहूही उठला होता. आरोही आणि आरोहीचे पप्पा तसे झोपूनच आहेत, पण पिहूला ना बरं नाही वाटत आहे, त्यामुळे त्याला झोपही येत नव्हती आणि त्याला बरं नव्हतं ना, त्यामुळे मलाही ना फ्रेशच वाटत नव्हतं. तसं पिहूला म्हणजे बरं नसलं तरी तो असं फारच चिडचिड वगैरे असं काही करत नाही बिचारा, म्हणजे फक्त अंग टाकून देत राहतो. पण तरी मलाच म्हणजे माहीत नाही का, मुलं आजारी असलं की करमतच नाही, असं वाटतं की खूप काही हरवलं की काय, आणि त्यांच्यापेक्षा आपण आजारी असलेलं कधीही बरं.
सो त्याला इथे छान सोप्यावर म्हटलं इथे झोप बाळा तू, तुला तिथे झोप नाही येत आहे, तर त्याला TV वगैरे लावून दिली. आणि म्हणजे ब्रेकफास्ट खाणारं कोणी नव्हतं. सो मग काही ब्रेकफास्ट वगैरे बनवण्यापेक्षा म्हटलं चला आपण टरबूज वगैरे खाऊन घेऊ, कारण मला माझा टाईम टळला ना ब्रेकफास्टचा की खरंच खूप कसं तरी होतं, भयंकर भूक लागते मला. सो त्यामुळे जे आहे मी आधी म्हणजे ब्रेकफास्ट न बनवता फक्त टरबूज जे आहे कट केलं आणि पोटभर खाऊन घेतलं आणि त्यानंतर जे आहे इतर कामांना सुरुवात केली. दररोज ना म्हणजे स्वयंपाक लवकर होतो आरोहीच्या टिफिनमुळे आणि त्यामुळे ना म्हणजे पोळी शिळी असो की नसो मी या कावळ्याला ताजी पोळी देत असते आणि त्याला ना आता त्याची सवयच झालेली आहे. आणि आज ना मी नेमकी पोळी टाकायला विसरली, कारण स्वयंपाक आणखी झालेला नाही, रात्रीची थोडीशी होती पण माझ्या काही लक्षातच आलं नाही. सो असा आरडाओरड करू करू म्हणजे त्याने मला बोलवलं ना, म्हणजे बोलवलंच म्हणावं लागेल, त्याला किचनमध्ये दिसली नाही ना की तसाच तो म्हणजे खूप जोराजोरात काव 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 करतो. सो मी टरबूज खात होती आणि माझ्या लगेच लक्षात आलं की अरे आज आपण पोळी टाकायला विसरलो. सो मी त्याला पोळी दिली तर बघा आधी भ्यायचा बरं का हा, अशी खिडकी ओपन करायला गेलं ना तर उडून जायचा, पण आता त्यालाही सवय झाली. सो बघा आता मी इथेच उभी आहे मोबाईल घेऊन, पण तरी त्याला काहीही फरक पडत नाही आहे. मस्त पोळी जी आहे आता शिडी आहे ना त्याला कडक वाटत असेल बहुतेक, सो मस्त पाण्यात बुडवून बुडवून खातो आहे तो. पण चला आता त्याला इतका वेळ द्यायला माझ्याकडे काही वेळ नाही, कारण बघा माझं इथे पीठही मस्त असं शिजत आलेलं आहे, पण अजून जर आहे पातळ आहे. सो त्यामुळे आणखी 10 मिनटं तरी मला हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी भाजी पोळीचीही प्रिपरेशन करते, कारण नंतर याला टाकायला वगैरे माझा भरपूर वेळ जाणार आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा आरोही वगैरे उठली की तिला नाश्ता द्या, स्वयंपाक करा आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो म्हटलं आत्ता वेळ आहे तर आपण पटपटपट जे आहे नाश्त्याची आणि स्वयंपाकाची तयारी करून घेऊ. सो ती केली आणि त्यानंतर तोपर्यंत आरोही, तिचे पप्पा, पिहू सर्वजण लिव्हिंग रूममध्ये गेले. सो बेडरूम वगैरे जे आहे तीही मी आता आवरून घेते आहे. आणि असंच करावं लागतं माहीत आहे का, आपण जर विचार केला ना की ठीक आहे आता माझं किचनचं काम चालू आहे हेच आवडते आणि बाकीचं नंतर, तर बाकीच्या कामांना म्हणजे भरपूर वेळ होऊन जातो आणि तोपर्यंत हा पसारा ना असाच पडून राहतो आणि ते काही मग मला आवडत नाही. त्यामुळे किचनचे कामं करतानाही बघा बऱ्याचदा आपल्याला थोडाफार 5-5 मिनिटाचा ब्रेक मिळत असतो. त्या वेळेत ना मी सतत मग हॉलमध्ये येऊन सोफा कवर वगैरे झटकून झटकून व्यवस्थित करत असते किंवा बेडशीट मग झटकून झटकून तो पूर्ण व्यवस्थित अंथरत असते किंवा थोडाफार पसारा असला कधी मुलं ना आता सतत म्हणजे आता सुट्ट्या भरपूर येत आहेत, दोघांचीही एक्झाम चालू आहे, पण मध्ये मध्ये ना त्यांना PL वगैरे आहेत. सो त्यामुळे सतत खेळायला जातात किंवा म्हणजे दिवसातून 3-4 ड्रेसेस तर चेंज करतातच करतात. सो त्यामुळे सतत त्यांचे कपडे अस्ताव्यस्त पडलेले असतात, मग ते आवरा, म्हणजे बरीचशी कामं असतात. पण हे छोटे मोठे ब्रेक असतात ना तेव्हाच जे आहे मी ते करून घेते, म्हणजे त्यामुळे माझ्या घरात जो आहे पसारा दिसत नाही आणि माझी भरपूर वेळेची बचत होते. आणि बघा ना सकाळी सकाळीच आता ना म्हणजे बिबड्या केल्यात आणि खारोड्या वगैरे. सो ते भरायला मला डबे वगैरे लागणार होते. सो वरच्या रॅकमधले मी हे डबे काढले खरी, पण माहीत नाही का मला इतका कंटाळा येत होता ना घासायचा. आणि खरं सांगते म्हणजे भांडे घासणं या कामाचं माहीत नाही का इतकं इझी काम आहे, पण मला भयंकर कंटाळा येतो. सो विचार करत होते आज करू का नको, कारण काढले तर होते मी बिबड्या भरण्यासाठी, पण खालीच एक डब्बा सापडला आणि तो छान मोठ्या साईजचा होता. सो त्यामध्येच मी भरून ठेवल्यात. म्हटलं आता ज्यात आज मी करणार आहे त्यासाठी मला हे खरं तर लागणार होते डब्बे. सो खूप कंटाळा आला होता, खरं सांगते. येतो कधी कधी मला ना, कधी कधी ना कामांचा इतका वैताग येतो ना की कळत नाही. माझ्याकडे वेळ भरपूर असतो, कामं तर इतकी पडलेली असतात, पण काहीही करावं असं वाटत नाही. आणि आजचा दिवसही माझा काहीसा तसाच होता. म्हणजे मला कोणत्याही कामाचा भयंकर वैताग येत होता, चिडचिड होत होतं. बहुतेक माझ्या पिहूला बरं नव्हतं त्यामुळेही असेल, कारण माझं सर्व मन त्याच्याकडेच होतं. सतत त्याला बाळा हे देऊ का ते देऊ का, औषध देणं चालू त्याला. आणि कसं म्हणजे आपण किती काही बनवायला तयार असतो, पण मुलं खातच नाही तेव्हा मग म्हणजे भयंकर वाईट वाटतं. सो त्यामुळे माझं कोणत्या कामात खरं सांगते मनही लागत नव्हतं. सो ते डबे तसेच मी पॅक केलेत आणि त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिलेत. म्हटलं बघू जेव्हा मूड असेल तेव्हा करेल. आणि आता इथे मला करायचं आहे स्वयंपाक, पण इथे पण बघा म्हणजे पसाराच पसारा दिसेल आज तुम्हाला. आणि इतकी वैतागली होती ना इथे तर मी, म्हणजे मला सुचतही नव्हतं की मी काय करू आणि सुरुवात कुठनं करू ते. आणि तुम्हाला ना इथे माझ्या चेहऱ्याहून पण म्हणजे लक्षातच येईल, सतत चिडचिड चिडचिड होत होती. आणि त्यामुळे ना म्हणजे पहिले तर डिसाईड केलं की हा पसारा आधी आवरते. पसारा एकदा आवरला गेला ना की काउंटरटॉप मोकळा होतो आणि मग इतर कामं ना भरभर भरभर सुचतात. सो जी काही एक्स्ट्राचं जसं मिक्सर होतं किंवा इतर गोष्टी होत्या त्या जागेवर ठेवल्यात आणि भाजी करायला घेतली पहिले तर. तसं तर जेव्हा मी म्हणजे बिबळ्यांचं पीठ वगैरे शिजवत होती तेव्हाच ना मी कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे सर्व भाजून मिक्सरमधनं काढून ठेवलंच होतं. आणि कणिकही मी लगेच बिबळ्या घालून आल्यानंतर मळून घेतली. आणि तसंही म्हणजे संडे असला ना की आमच्याकडे मसाल्याचीच भाजी असते आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी तशी मला फार आवडते, त्यामुळे मग ती मसाल्यातली का असेना मी आवडीने खाऊन घेते. आणि आज खरं तर भयंकर वैताग येत होता, भयंकर कंटाळा येत होता, पण तरी एक ना की चल माझ्या आवडीचं आहे काहीतरी छान असं मी स्वतःसाठी बनवत आहे अशी फिलिंग मी नेहमी नेहमी स्वतःला देत होती. अगदी पॉझिटिव्ह करायचा स्वतःला प्रयत्न करत होते आणि तसं केल्यानंच होते बरं का. आपण म्हणजे असा कंटाळा आला, वैताग आला ना मग चिडचिड करत कोणतंही काम केलं ना ते कामही व्यवस्थित होत नाही. आणि मग त्यात जर आणखी निगेटिव्ह थिंकिंग आपल्या डोक्यात वगैरे आली ना की मला कंटाळा येतो आहे किंवा बरं वाटत नाही आहे तरी मला हे करायला लावतायत ते करायला लावतायत, तर मग ती चिडचिड ना आणखी म्हणजे कितीतरी पर्सेंटने वाढून जाते आणि मग आपला मूड जो आहे तसाच राहतो आणि ते जेवण ना मग कसं म्हणजे कितीही चवदार बनलं असेल ना तरी काहीही अर्थ नसतं, कारण त्यात जो म्हणजे आपला मूड चांगला असेल, आपल्या डोक्यात जे विचार येत असतील मनात डोक्यात ते चांगले असतील ना तर ते जेवणही तसं सात्विक बनतं असं म्हणतात बरं का. पण असं चिडचिड करत बनवलेलं जेवणही मग ते तितकंसं म्हणजे छान नसतं. सो त्यामुळे मी स्वतःला फ्रेश केलं. फ्रेश नव्हतं वाटत ना, खिडकी वगैरे ओपन केली आणि म्हटलं चला थंडगार हवेच्या झुळकेने तरी बरं वाटेल. सो त्यानंतर खरंच मला छान फील व्हायला लागलं. मस्त भाजी केली, पोळी केली आणि त्यानंतर बघा असा मोठा जो आहे भांड्यांचा ढीग पडलेला होता. आणि हे एक काम असं आहे ते तर मला म्हणजे आवडतच नाहीच आणि कधी आवडूही शकणार नाही, पण तेच काम जे आहे म्हणजे जास्त करावं लागतं. आणि म्हणजे या कामासाठी ना बऱ्याचदा मला आरोहीचे पप्पा म्हणतात तू एखादी बाई लावून घे. आधी होती बरं का, पिहू छोटा होता तेव्हा खापरखेड्याला असताना मी लावली होती एखाद दोन वर्षासाठी बाई, पण माझं आणि तिचं नेहमी काही ना काही कुरकुर कुरकुर होत राहायची, कारण ते भांड्यांना मला साबण किंवा म्हणजे आवडायचंच नाही. आणि त्यांना माहीत नाही का लिक्विड यूज करायचे नाही, आपण लिक्विड जरी घेऊन आलोत ना, नाही ताई याने आम्हाला घसताच येत नाही असं वगैरे तिचं म्हणणं होतं. तिला साबणच लागायचं आणि बऱ्याचदा साबण तसंच राहायचं भांड्यांना, मग ते काही मला आवडायचं नाही. आणि पिहू छोटा असल्यामुळे त्यावेळेस तर म्हणजे मी जरा जास्तच काळजी घ्यायची. सो फक्त म्हणजे मजबुरी म्हणून 2-2.5 वर्ष ठेवलं मी तिला. पण त्यानंतर म्हणजे मी साधा विचारही केला नाही की खरंच मी एखाद्या मावशींना किंवा काकूंना वगैरे ठेवते की बाबा द्या मला भांडे घासून. पण माझा म्हणजे असं पक्का आहे मनाशी सांगते, घर झालं ना की पहिली वस्तू मी कोणती घेईल ती म्हणजे ती भांडे घासायची मशीन येते बघा. मी सतत यूट्यूबवरनं तिचे शॉर्ट पाहत असते, रिव्ह्यू पाहत असते, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ठरवून ठेवलेलं आहे मला कोणती घ्यायची, कशी घ्यायची, काय. तुमच्या कोणाकडे असेल ना, तुम्हाला तिचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हीही माझ्यासोबत नक्की शेअर. बरं चला आता बोलता बोलता माझे भांडेही घासून झालेत आणि बघा म्हणजे टोपल्याच्या किती वरपर्यंत भांडे आहेत. आता हे मला खरं तर ओट्यावर पसरून द्यायचे आहेत, पण बरंचसं पाणी वगैरे आणि ओटा क्लीन करायचा होता म्हणून आधी ओटा क्लीन करते. पिहूला ना म्हणजे टेम्परेचर आहे थोडं थोडं, त्याचं पोट पण दुखत आहे आणि बराच विकनेस आलेला आहे. माहीत नाही एका दिवसात म्हणजे इतका कसं बिमार पडला तो. म्हणजे सकाळी उठला ना तेव्हापासून हा तिसऱ्यांदा झोपतो आहे तो, नाहीतर त्याला बाळा ये झोप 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 करावं लागतं. दुपारीही त्याला जबरदस्तीनं झोपवावं लागतं. पण आज ना असंच म्हणजे जिथे बसेल तिथे तो झोपून जात होता. त्यामुळे मला ना म्हणजे कसं तरीच होत होतं, काय करू काय नको. औषध दिलं मी त्याला आणि ताप नसल्यामुळे आपण तापीचं औषधही देऊ शकत नाही. पोट दुखत होतं, औषध होतं, सो ते दिलं त्याला आणि फक्त ग्लास किचनमध्ये ठेवायला आली तर तो झोपीही गेला होता. आता ना फक्त दुपारभर वाट बघते, त्याला जर चांगलं फील नाही झालं ना तर सायंकाळी मात्र त्याला दवाखान्यात घेऊन जावंच लागेल मला. पिहूला झोपू घातलं आणि आता मी वर आलेली आहे बघा. बिबळ्यांचं इतका म्हणजे तसं तर बघायला गेलं ना अगदी सोपी प्रोसिजर आहे बरं का, पण त्या वाळायला टाकायचं, पुन्हा दुपारी यायचं, त्या पालटी करायच्या, पाणी टाकून त्या काढायच्या, पुन्हा वाळायला टाकायचं, पुन्हा यायचं, त्या काढून न्यायचा. म्हणजे या गोष्टीचा मला भयंकर कंटाळा येतो. नाहीतर ते शिजवणं वगैरे म्हणजे घरातले जे कामं आहेत ना ते इझिली होऊन जातात आणि ते होत असताना इझिली जे आहेत आपले कामही इतर चालू असतात. पण मग चार चारदा वर यावं लागतं ना, एकतर त्या बिबड्या घालायला, त्यानंतर पुन्हा त्या काढायला, पुन्हा वाळू घाला, पुन्हा घेऊन जा आणि त्यानंतर ही 2-3 दिवस आणखी ह्या सतत वाळू घालाव्या लागणार असतात. आणि तीच एक प्रोसेसनं मला जरा आवडत नाही. पण चला आता छान छान खायची इच्छा असते तर छान छान म्हणजे त्यासाठी मेहनतही घ्यावीच लागते. आता टरबूजचं सीझन आहे, त्यामुळे दररोजच जे आहे असे टरबूज येत आहेत. आणि म्हणजे मला तर खायला भयंकरच आवडतं टरबूज, पण तरी एखाद्या वेळेस ना म्हणजे तसंच न खाता काहीतरी वेगळं करता येईल का असं मी विचार करतच होते. हातात मोबाईल होता. सो शॉर्ट आता ना बरेच ट्रेंडिंग आहे टरबूजचं ते सरबत, त्याला प्रेमाचं सरबत किंवा असे मोहब्बत का सरबत वगैरे म्हणतात. सो ते बघितलं आणि मी म्हटलं चला आपणही ट्राय करू. मी म्हणजे विचार करत होते की छान झालं ना तरच मी शेअर करेल, नाहीतर काही शेअर करणार नाही. सो बघा टरबूजचे काप अगदी बियासहितच जे आहे मी मिक्सरच्या भांड्यात घातले. त्यानंतर पुदिना घातला, त्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ, सोबत 1 चम्मच साखरही घातली आणि अर्ध्या निंबूचा रस घातला. आता बरेच जण ना यामध्ये म्हणजे पाणीही घालतात किंवा म्हणजे दूध घालतानाही मी बघितलं, पण मी दोन्ही स्किप केले, कारण पाणी जर ॲड केलं असतं तर टरबूजाचा जो ओरिजिनल स्वीटनेस आहे तो जरा कमी झाला असता, मग पुन्हा जास्तीची साखर ॲड करावी लागली असती. आणि दूध घातलं ना तर तुम्हाला सांगते फ्रूट आणि दूध कधीही ना सोबत घेत नसतात, आयुर्वेदानुसार असं मानलं जातं. तो काही प्रमाणात का होईना म्हणजे मी दुधासोबत फ्रूट वगैरे घेणं टाळत असते. चला आपलं सरबत तर तयार आहे. आता ग्लासमध्ये मी भरपूर टरबूजाचे काप टाकले, थोडं निंबू टाकलं आणि त्यामध्ये नंतर सरबत टाकलं. बघा काय दिसायलाच इतकं सुंदर दिसत आहे ना. आणि जेव्हा मी पहिल्यांदा टेस्ट केलं ना, खरं सांगते आहा हा इतकं मस्त वाटलं ते थंड थंड सरबत, त्यामध्ये जे टरबूजाचे काप होते ते मस्त तोंडात येत होते. त्यामुळे तर म्हणजे अजूनच छान, खाता खाता प्या किंवा पिता पिता खा असं होतं, पण टेस्ट भारी होती. नक्की ट्राय करा. आज रामनवमीही आहे, सो आम्ही डिसाईड केलं होतं दोघींनी की सायंकाळी आपण मंदिरात जाऊ. सो छान आता 6 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही येत आहोत, जात आहोत मंदिरामध्ये. आणि हे आहे आमच्या कॉलनीमधलं राम मंदिर, जे बऱ्याचदा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असते. आणि आज सोमवार असल्यामुळे बघा बायका इथे शंकराची पूजा करायला आलेल्या आहेत. आणि काही बायकांचा नियम असतो बरं का, दर सोमवारी सकाळ संध्याकाळ जे आहे शंकराच्या पिंडीला पाणी घालायला येतात किंवा काही जणींचं पशुपती व्रत पण चालूच असतं आमच्याकडे. आणि राम मंदिर बघा किती सुंदर सजवलेलं आहे, खूप सुंदर दोन्ही साईडला छान ह्या फुलांच्या माळा लावल्यात. आणि जो पाळणा आहे ना, 12 वाजताच खरं तर हा रामजन्माचा वगैरे सोहळा पार पडलेला होता, पण तेव्हा काही मी येऊ शकले नाही. पण पाळणा बघा किती सुंदर सजवलेला आहे इथे. आणि खरंच मंदिरात आलं ना खूपच छान फील होतं, अगदी मन शांत होऊन जातं. बऱ्याचदा मीच म्हणते बरं का, म्हणजे देव काय फक्त मंदिरात आहे का, घरातही देव आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस मंदिरातच कशाला जायचं, पण खरंच मंदिरात जो अनुभव येतो ना खूप वेगळा असतो, खूप शांत होऊन जातं मन इथे आल्यावर. सो दर्शन वगैरे घेतले आणि मंदिराच्या बाजूलाच गार्डन आहे. सो थोडा वेळ जे आहे आता आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहोत. सो चला व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि तसं मला कमेंट करूनही कळवा. चला फ्रेंड, पुन्हा भेटतेच तुम्हाला, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.